साईबाबा कन्या विद्यालयाकडील सुस्वभावी व सदैव तत्पर कर्मचारी श्रीमती सुरेखा जेजूरकर यांचा सन्मान करण्यात आला आहे. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री दीपक मुगळीकर यांच्या शुभ हस्ते श्रीमती सुरेखा जेजूरकर यांचा गुणवंत कर्मचारी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे.
श्रीमती सुरेखा गीताराम जेजूरकर, मदतनीस, श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर विभाग, संस्थान सेवेत रुजू दिनांक चार बारा दोन हजार सहा. विभाग प्रमुख यांचा उत्कृष्ट कर्मचारी अभिप्राय. ज्ञानाच्या मंदिरात सेवाभावी वृत्ती सेवाभावी वृत्तीनं सेवा करण्याचं काम श्रीमती जेजूरकर यांनी निश्चितपणे केलेलं आहे.
बाबांच्या नगरीत मी यापूर्वीही काम केलेले आहे. मंदिरामध्ये बाबांचे हार पण केलेले आहे, बगीच्यामध्ये काम केलेले आहे आणि कन्या शाळेत पण आता काम करते आहे. आणि सगळ्यांनी मिळून माझी या कामाची दखल घेतल्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे.
साईदरबारी केलेल्या चांगल्या कार्याची दखल घेत आपल्यावर दाखवलेला विश्वास याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले आहे.